या ठिकाणी पावसामध्ये सुरेश भाऊ मोहोळ जागर संघटनेचे अध्यक्ष उपस्थित आहेत आणि ते आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
आणि सरपंच ग्रामस्थांना विनंती असेल, आपण सर्वांनी पावसामध्ये येण्याची कृपा करावी. या ठिकाणी आपल्याला शिवन्या बांधायला या ठिकाणी
शिवन्याला न्याय देण्यासाठी उपस्थित सर्व या भागातील पेठ परिसरातील पंचक्रोशीतील माता भगिनी, ग्रामस्थ अतिशय संतप्त विचाराने या ठिकाणी आपण उपस्थित झाला. आपल्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. हा मोर्चा कोणत्याही पक्षाचा मोर्चा नाही, परंतु प्रत्येक पक्षाने आपली भूमिका या ठिकाणी सांगावी, मांडली पाहिजे, ही या ठिकाणी प्रामुख्याने गरज आहे. फॉरेस्ट खात्याच्या बद्दल अनेक लोकांनी या ठिकाणी भूमिका भावना व्यक्त केल्या. मला अतिशय वाईट वाटतं नरेश भाऊ, मागच्या पंधरवड्यामध्ये पहाडदऱ्याला फॉरेस्ट मधून काही गरीब शेतकरी पाईपलाईन करून नेत होते. फॉरेस्टने पोकलेन जप्त केलं, पाईपलाईन जप्त केले, 2.5 लाख रुपये शेतकऱ्यांकडून घेतले आणि 23,000 रुपयाची पावती दिली. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा आम्ही आता सोक्षमोक्ष लावणार आहे. मला आमच्या महेश भाऊ वाघ यांनी आता येताना सांगितलं, मला त्या अधिकाऱ्याची तू नावं सांग. म्हटलं आज नाही तुम्हाला उद्या सांगतो. पत्रकार परिषद घेऊन या सगळ्यांचा आम्ही सोक्षमोक्ष लावणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी हे शासन नाही. ही सगळी मोठमोठी मंडळी, सगळी धिंड या ठिकाणी त्यांच्या मागे प्रशासन अगदी शेपटी हलीत हलवत पळत असतं. हा जांबूत रस्ता आता केलेला आहे, 300 कोटी रुपये या ठिकाणी टाकले, 400 कोटी टाकले. यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये घरापुढे जर पिंजरा दिला असता तर शेतकऱ्यांना त्याचा आधार झाला असता. मगाशी शेळके प्रियांकाताई शेळकेंनी मगाशी उल्लेख केला की या नेत्यांना आफ्रिकेत सोडून द्या. आफ्रिकेतून त्यांनी चित्ते आयात केले आणि या ठिकाणी आणलेल्या विमानातून आणलेले चित्ते सगळे मरून गेले. माझी शासनाला आता विनंती आहे, तुम्ही इकडचे चित्ते इकडे आणू नका, इकडचे बिबटे तुम्ही तिकडे नेऊन द्या, नाहीतर गुजरातच्या जंगलामध्ये सोडून द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय द्या.
शिवन्या आपलं हे लेकरू अतिशय वेदना होतात, अतिशय मन हेलावून जातं हे सगळं बघत असताना. एवढ्या भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये माझ्या माता भगिनी, माझ्या महिला, आमच्या भगिनी, सगळ्या मुली या ठिकाणी उपस्थित आहेत. शाळेत जातात, कॉलेजला जातात. शेतकरी, आता परवा आमच्या ज्योतिताई बोंबेंनी सांगितलं, शेतात जायला सुद्धा आम्हाला भीती वाटते, बाऱ्यावर वाघ बसलेला असतो, कसं आम्ही काम करायचं? आणि या ठिकाणी फक्त नेते मंडळी, हे फक्त कॉन्ट्रॅक्टर यांच्याबरोबर बंधन झालेले आहेत. हे मला सांगताना देखील अतिशय वाईट वाटतं. आणि लोकांचा उद्रेक हा कसा होतो नेत्यांच्या विरोधात, हे आपण नेपाळमध्ये बघितलेलं आहे. त्यामुळं या भागाचा तुम्ही नेपाळ होऊ देऊ नका, अशी माझ्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे आणि फॉरेस्ट अधिकाऱ्यांना विनंती आहे. या शिवन्या.